एक्झाम बाबू डॉट इन या वेबसाईटवर क्वालिटी मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. सध्या उपलब्ध असलेल्या क्वालिटी मॉक टेस्ट या अंतर्गत लेखापरीक्षण, वरिष्ठ लेखा, लेखासहाय्यक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याच्या अवेलेबल आहेत. उच्च श्रेणी, निम्न श्रेणी लघुलेखक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण. कनिष्ठ अभियंता, सहाय्यक अभियांत्रिकी स्थापत्य, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण. असोसिएट आणि assistant professor mechanical engineering group A, Maharashtra Public Service Commission याची जी ग्रुप एची पंधरा डिसेंबरला असणारी भरती प्रक्रियेची एक्झाम आहे, त्याच्यासाठी मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. त्या मेकॅनिकल इंजिनियर आणि लगेच आपल्याला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्याही मिळणार आहेत. जी एम सी मुंबई गट ड, महाराष्ट्र शासन जी एम सी याची उपलब्ध आहे. जी एम सी सोलापूर, मिरज, सांगली गट ड, महाराष्ट्र शासन याच्याही मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. इन्स्पेक्टर धर्मदायक त्या परीक्षा झालेल्या आहे. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल पुणे महानगरपालिका याच्याही मॉक टेस्ट अवेलेबल आहेत. त्यानंतर Maharashtra Group B non gazetted services ज्या आहे एम पी एस सीद्वारे जी घेतली जाणारी परीक्षा, त्याच्या मॉक टेस्ट अवेलेबल आहेत. त्यानंतर औषध निरीक्षक, ड्रग इन्स्पेक्टर ही एम पी एस सीद्वारे घेतली जाणारी परीक्षा जी मार्चमध्ये होऊ घातलेली आहे, त्या परीक्षेचे टॉपिक वाईज तसेच मॉक टेस्ट उपलब्ध आहेत आपल्याला. त्यानंतर कनिष्ठ अभियंता सिव्हिल ठाणे महानगरपालिका याच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. कनिष्ठ अभियंता इलेक्ट्रिकल टी एम सी ठाणे महानगरपालिका याच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल आणि ऑटो ठाणे महानगरपालिका याच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. तसेच कनिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहे. क्ष किरण तंत्रज्ञ ठाणे महानगरपालिका याच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. चालक, यंत्रचालक, वाहन चालक, अग्निशमन गट क नाशिक महानगरपालिका याच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. चालक, यंत्रचालक ठाणे महानगरपालिका याच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. परिचारिका जिद्द शाळा, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, nurse midwife, nurse, staff nurse Thane महानगरपालिका यांच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. प्रकल्प अधिकारी, प्रकल्प अधिकारी आणि प्रकल्प कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र ऊर्जा विकास संस्था म्हणजे महाऊर्जा याच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. फायरमन अग्निशामक गट ड नाशिक महानगरपालिका याच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत. बायोमेडिकल इंजिनियर ठाणे महानगरपालिका. त्यानंतर लिपिक टंकलेखक गट क सैनिक कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य, लिपिक तथा टंकलेखक टी एम सी, सहाय्यक परवाना निरीक्षक ठाणे महानगरपालिका, लिपिक लेखा ठाणे महानगरपालिका, वैद्यकीय समाजसेवक ठाणे महानगरपालिका, सहाय्यक भंडारपाल महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, स्वच्छता निरीक्षक ठाणे महानगरपालिका या सर्वांच्या मॉक टेस्ट उपलब्ध आहेत एक्झाम बाबू डॉट इनवर. या क्वालिटी मॉक टेस्ट आहे. या सॉल्व केल्यानंतर आपल्या ज्या होणाऱ्या प्रत्यक्ष परीक्षेमध्ये संभव्य चुका आहे त्या टाळता येतील आणि आपला परफॉर्मन्स हा सुधारेल.